राष्ट्रपती भवनात आजपासून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अध्यक्षतेखाली राज्यपालांची 2 दिवसीय परिषद. या परिषदेला सर्व राज्यांचे राज्यपाल उपस्थित राहणार. जपानच्या लोकप्रतिनिधी सभागृहाचे अध्यक्ष नुकागा फुकुशिरो आणि त्यांच्या शिष्टमंडळानं घेतली पंतप्रधानांची भेट. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या यशस्वी आणि कालबद्ध पूर्ततेवर झाली चर्चा. नीट पेपरफुटी प्रकरणी 13 जणांविरोधात सीबीआयकडून पहिलं आरोपपत्र दाखल. फेरपरीक्षा न घेण्याच्या निर्णयावर सर्वोच्च न्यायालय आज करणार कारण मीमांसा. स्वराज्य निर्मितीत मोलाचं योगदान देणारे 12 किल्ले जागतिक वारसा यादीत समाविष्ट होण्यासाठी राज्य सरकार सर्वतोपरी प्रयत्न करणार, मुख्यमंत्री Eknath शिंदे यांची ग्वाही. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीत कोल्हापूरच्या स्वप्नील कुसाळेनं मिळवलं कांस्य पदक. राज्य सरकारकडून 1 कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर, तर मध्य रेल्वेकडून विशेष अधिकारी पदावर बढती. ऑलिम्पिकमध्ये बॅडमिंटनमध्ये महिला एकेरीत PV सिंधूचं आव्हान संपुष्टात. लक्ष्य सेनची आज उपांत्यपूर्व फेरीतील लढत, तर रोविंगमध्ये बलराज पनवारचा अंतिम फेरीतील सामना. भारत आणि श्रीलंका यांच्यातल्या 3 एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना आज कोलंबो इथं. आणि हिमाचलमध्ये ढगफुटीमुळे 50हून अधिक बेपत्ता. हिमाचलसह वायनाडमध्येही मदत आणि बचाव कार्याला वेग, आधुनिक हेलिकॉप्टर्स तैनात. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी विनायक घोडे.